नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की काल 2 जानेवारी 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक पार पडली आणि या राज्य मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटच्या बैठकीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आणि शेतकऱ्यांसाठी तो निर्णय कोणता घेण्यात आलेला आहे, याचबरोबर तो निर्णय कोणता आहे, त्या निर्णयाने शेतकऱ्यांना कोणता फायदा होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, काल 2 जानेवारी 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळाची कॅबिनेटची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. आणि तो निर्णय म्हणजे ज्या काही अकाली पड ज्या काही जमिनी होत्या, ज्या काही शासनाने त्यांच्या नावावरती शेतकऱ्यांच्या जमिनी केलेल्या होत्या, याचबरोबर काही शेतसारा न भरल्या म्हणजे जुन्या काळामध्ये किंवा पहिल्या 30-40 वर्षापूर्वी ज्या शेतकऱ्यांनी शेतसारा न भरल्यामुळे त्या जमिनीचा लिलाव झाला आणि त्या जमिनीचा लिलाव झाल्यामुळे आणि ते लिलाव झाल्यामुळे आणि तो लिलावामध्ये कोणीही ती जमीन न घेतल्यामुळे ती नाममात्र शासनाच्या माध्यमातून त्या जमिनीचा लिलाव करण्यात आला आणि ती शासनाच्या नावावरती जमीन करण्यात आली आणि त्या वर्ग 2 मध्ये जमिनी ट्रान्सफर करण्यात आल्या आणि अशा पद्धतीने ते शासनाच्या नावाने जमिनी राहिल्या. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून पत्रकारांशी संवाद साधत असताना त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आले की त्या जमिनी आता देखील शेतकरीच कसत आहे, परंतु त्या जमिनी वर्ग 2च्या झाल्या आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या नावावरती नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना इतर काही अनुदान वगैरे भेटत नाहीत. त्यामुळे त्या आता ते निर्णय शासनाने चेंज केलेला आहे आणि आता ज्या काही अशा ज्या काही वर्ग 2च्या जमिनी अकाली पड म्हणून ज्या काही जमिनी होत्या, ज्या काही शासनाच्या नावाने जमिनी होत्या, ते परत शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना द्यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे हा राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे हा निर्णय, हा सरकारचा निर्णय एकंदरीत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी लागू होतो आणि भरपूर मोठ्या प्रतीक्षेनंतर हा शेतकऱ्यांना न्याय भेटत आहे. त्यामुळे राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. तर मित्रांनो, ज्या काही अकाली पड म्हणून किंवा शेतसारा न भरल्यामुळे ज्या काही जमिनी शासनाच्या नावाने झालेल्या होत्या किंवा शासनाने त्यांच्यावरती आपला मालकी हक्क दर्शवलेला होता, ते अखेर आता काल कॅबिनेटच्या बैठकीमध्ये जे काही निर्णय झालेला आहे तो निर्णय अतिशय एकदम योग्य आहे आणि शेतकऱ्यांसाठी कुठेतरी न्याय भेटला असं मला वाटतंय. तर शेतकरी मित्रांनो, हा एक पहिला निर्णय आणि याचबरोबर जमिनी संदर्भात शेतकऱ्यांच्या, राज्यातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी संदर्भात दुसरा महत्त्वाचा निर्णय ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर मित्रांनो, याच्या अगोदर राज्य सरकारच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर 2 ते 3 वर्षापूर्वी निर्णय घेण्यात आलेला होता की गुंठ्यांमध्ये तुम्ही जमीन नावाने करू शकत नाही, रजिस्ट्री होऊ शकत नाही. तुम्ही 10 गुंठ्यांच्या पुढून तुमची रजिस्ट्री करू शकता, अशा पद्धतीचा निर्णय झालेला होता. परंतु राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याचबरोबर आपण जर पाहिलं तर महसूल विभागाच्या माध्यमातून तो निर्णय आता चेंज करण्यात आलेला आहे. त्या निर्णयामध्ये आता बदल करण्यात आले आहेत आणि त्या निर्णयामध्ये बदल असे म्हणजे आता शेतकरी आता गुंठ्यांमध्ये गुंठ्यांचे व्यवहार करू शकतात, गुंठ्यांमध्ये रजिस्ट्री आपली करू शकतात. त्यामुळे या शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. जे शेतकरी गुंठ्यांमध्ये व्यवहार करणार आहेत, याचबरोबर ज्या शेतकरी त्यांचे काय गुंठ्यांमधले व्यवहार बाकी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता तुम्ही गुंठ्यांमध्ये सुद्धा रजिस्ट्री करू शकता. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेण्यात आले आहेत. दोन महत्त्वाचे निर्णय आहेत. त्याच्यामध्ये कालचा निर्णय जो झालेला आहे ते म्हणजे वर्ग 2च्या जमिनी आता वर्ग 1 मध्ये करता येणार आहेत. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांच्या नावावरती आता जमिनी होणार आहेत. आणि दुसरं म्हणजे गुंठ्यांमध्ये रजिस्ट्री आता चालू होणार आहे. त्यामुळे हे दोन निर्णय शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचे दोन निर्णय मी तुमच्यासाठी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.